आज आपण आपल्यासोबत आहेत अ, कापसाचे प्रसिद्ध व्यापारी आहेत शेतकरी शेतकरी मित्र. गेल्या दोन महिन्यापासून आपण त्यांच्यासोबत पण अ, संवाद साधत आहोत, त्यांचा अनुभव आपण जाणून घेत घेत आहोत आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं की मागील दोन महिन्यामध्ये त्यांनी सांगत होते आपल्याला की शेतकऱ्यांना जरा घाई करू नका, कापसाच्या संदर्भात थांबा, कापसाचे भाव निश्चित वाढणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांनी घाई केली आणि सात हजार रुपये प्रति क्विंटलने कापूस घातलेला आहे. पण आज शेतकरी मित्रांनो, बरेचसे जे शेतकरी आमचे स्टार्टिंगपासून व्हिडिओ बघत होते त्यांचा आज रोजी चारशे ते पाचशे रुपयांनी आज फायदा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा अनुभव जो होता तो हा, हा का व्यापाऱ्यांना असणारा जो अनुभव आहे तो न त्या अनुभवातून आपल्याला सांगितला आणि बरेचसे शेतकरी थांबलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज देखील आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की आज नेमकं कापसाची आवक कशी आहे, कापसाच्या बाजारभावामध्ये बदल काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कापसामध्ये ब- काय बदल होऊ शकतो. तर शेतकरी मित्र, काका, काय आजचा आवक कशी आहे कापसाची?
आजची आवक बिलकुल नाही आता मागचा माल तर सगळा संपला आणि सुपर बी नाही येऊ राहिला जास्त.
संपलाय. हां, बरं, हां,
अर्धीच्या वर कमी झाली आवक, म्हणजे न म्हणजे पन्नास टक्क्याच्या कमी झाली आणखी आवक घटली, भाव वाढले.
पन्नास टक्के आवक घटलेली आहे समजा. बरं, हां, हं. काय आजचा कापूस बाजार भाव काय आज?
कापूस आम्ही सात हजार फरदल घेऊन आलो, हलका.
हां, हलका कापूस जो सात हजार घेत आहे आणि चांगला क्वालिटीचा साडेसात.
बाकी साडेसात साडेसात
म्हणजे शेतकरी मित्रांनो जो आहे तो सात हजार पाचशे रुपयेपर्यंत आजचा कापूस बाजारभाव गेलेला आहे. तर काका, तुमच्या अनुभवानुसार तुमचा अनुभव हा माझ्या शेतकरी मित्रांना भरपूर फायदेशीर ठरलेला आहे. जे शेतकरी थांबलेले आहे, त्यांनी कापूस स्टोअर केला, त्यांचा आज पाचशे रुपयांनी फायदा झालेला आहे. पण आणखी येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील कापसाची?
शंभर टक्के आणखीन वाढते.
किती दिवस थांबायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आठ हजार पर्यंत, आठ हजार संक्रांत झालं.
जर का संक्रांत झाल्यावर नक्कीच आठ हजाराच्या पुढे कापूस बाजार भाव जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हे फक्त अनुभवातून आपल्याला माहिती होत असतं. तर ही होती आजची सद्यस्थिती. धन्यवाद.